नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि vlogमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी घरच्या पद्धतीने घरगुती पानाचा विडा कसा बनवायचा ते एकदम सोप्या पद्धतीने. इथे आपल्याला सगळ्यात पहिले नागवेलीची पानं घेऊन घ्यायचे, म्हणजे विड्याची पानं. विड्याची पानं तर सगळ्यांनाच माहिती आहे, कोणी नागवेलीची पानं पण म्हटलं म्हणतं, आमच्याकडे नागवेलीची पानं म्हणतात. इथे पानं घेऊन घ्यायचे, एक पाहिजे तर एक घ्यायचं आहे, जास्त खाऊ शकणार आहे, किंवा दोन पाहिजे तर दोन घेऊ शकता, आपल्या आवडीनुसार घ्यायचे. देठ काढून टाकायचे पानाचं. सगळ्यात पहिले ते चुना लावला आहे पानाला. चुना फक्त पानाला लावलेलाच मान्य करता, बाकी दुसरीकडे नाही <laughs> लावू शकत आपण. इथे चुना लावून घेतला आहे. सगळ्या पानांना थोडा थोडा चुना लावून घ्यायचा आहे, कारण अगदीच आपण घरगुती करतोय त्यामुळे सवय नसते खायची, थोडासाच लावायचा आहे एकदम. त्यानंतर काथा घ्यायचा इथे, काथ्याची पावडर ही थोडी थोडी टाकून घ्यायची, ती पण आपल्या अंदाजानुसार थोडं थोडं टाकायचं, एकदम जास्त काही टाकायचं नाही, कारण आपण बाहेर मिळतो तिथे ओला असतो वाटतं चुना पण आणि काथा पण थोडासा लावून देतात पानाला. आमच्या इथे पावडर होती ती लावलेली आहे, काथ्याची पावडर. त्यानंतर यामध्ये आपल्याला चेरी पण घालायची, त्याचे पण छोटे छोटे पॉकेट मिळतात किंवा जास्तही मिळतं. इथे घरी बनवलेलं गुलकंद आहे, ते गुलकंद लावायचं आहे पानाला, म्हणजे चव एकदम छान अशी लागते. इथे गुलाबाच्या फुल पाकळ्यांचं वगैरे गुलकंद आपल्याला पाहिजे तसं आपण बनवू शकतो. इथे ते पण लावून घेतलं आहे. जर सुपारी पाहिजे असेल कोणाला तर आपण घरगुती पद्धतीने सुपारी टाकू शकतो यामध्ये, पण आम्ही इथे असं आम्हाला सगळ्यांना खायचं होतं घरगुती पद्धतीने. आम्ही इथे ओवा घालून घेतला आहे, ओवा शोप आणि तीळ टाकलेली आहे. जे आपल्याला जेवणानंतर खायचं असतं तेच आम्ही इथे पानामध्ये वापरलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने असं पान बनवलं आहे. यामध्ये आता सगळी चेरी घालून घेतली होती, कारण असे पॉकेट आणलेले होते छोटे छोटे, किंवा आपल्याला पाहिजे तर आपण जास्तही आणू शकतो. इथे आपण धना डाळही घालू शकतो यामध्ये. फक्त साधं <laughs> आपलं हे घरगुती पान आहे त्यामुळे दुसरं काही नसतं त्यामध्ये, जे आपल्या घरचे आयटम आहे तेच घातलेले आहे. पानाची घडी करून घ्यायची, आपल्याला इथे कुठं कोणाला द्यायचं नाही म्हणून लवंग लवंग काही लावलेलं नाही पानाला. लगेच आम्ही सगळ्यांनी पानं खाल्ले होते आणि चव एकदम छान लागत होती घरगुती. बनवून बघा पानाचा विडा, किंवा आपण देवाला बनवतो तो पानाचा विडा वेगळा असतो आणि हा आपला साधा खायचा विडा आहे. कसा वाटला तुम्हाला पानाचा विडा नक्की कळवा कमेंट करून, आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Ubhale kitchen आणि ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.